गडी एकटा निघाला अन निवडोनी आला. शब्दांकन श्री शांताराम गजेसर. Akole विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत डॉक्टर किरण लहामटे 5,500च्या फरकानं निवडून आले. ही विशेष बाब नाही. निवडणुकीच्या धामधुमीत भल्या भल्यांची दिशाभूल होते, अंदाज चुकतात. प्रत्येक निवडणुकीत मागील काही पारंपरिक समज, चालीरीती नष्ट होत असतात. त्यातील पहिला समज की निवडणूक ही केवळ कार्यकर्त्यांच्या जीवावरच जिंकता येते. कार्यकर्ते मतदारांना पटवतात आणि मतदार राजी होतात. हा पारंपरिक समज. परंतु मतदार यावेळी मागच्यापेक्षा अधिक सजग झालेला दिसला, म्हणजे निकालानं ते सिद्ध केलं. स्वतः मतदार प्रतिनिधीच्या 5 वर्षाच्या कामगिरीचं मूल्यमापन करतो, त्याचे गुणदोष याची बेरीज वजाबाकी करतो आणि निर्णय घेतो. जर अशी प्रक्रिया घडली नसती तर डॉक्टर किरण लहामटे हे पराभूत झाले असते. मागच्या निवडणुकीत झाडून सारे कार्यकर्ते डॉक्टर किरण लहामटे यांच्या विजयाचे शिल्पकार होते, तर यावेळी तेच कार्यकर्ते डॉक्टरांच्या विरोधात होते. मागील वेळी निवडून आल्यावर लहामटे यांनी सोबतच्या कार्यकर्त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. त्यांनी तसं का केलं हे समजणं अगम्य असलं तरी त्यात त्यांचे काही एक निश्चित लॉजिक असेल आणि काही अंशी ते खरंही होतं. आमदार लहामटे स्वतः गेली 5 वर्ष एकटे फिरले, एकटेच लोकांच्या सुखदुःखात सामील झाले, सामान्य माणसात उठबस केली, त्यांची विचारपूस केली, अडीअडचणी सोडवल्या. विचारत नाही असं म्हणत पारंपरिक कार्यकर्ता 5 वर्षात दूर गेला. नुसता दूर गेला नाही तर विरोधक झाला. डॉक्टर मात्र डगमगले नाहीत. त्यांनी जनसंपर्क जराही कमी केला नाही. अधिवेशन काळात एखादी दिवस जरी सुट्टी असेल तर मुंबईत न थांबता डॉक्टर मतदारसंघात येत असत. डॉक्टर असे सामान्य माणसात खोल खोल शिरत गेले. कालची निवडणूक लागली. महायुतीतील अजितदादा गटाचे तिकीट डॉक्टरांना आपसूक मिळालं. त्यांच्यासमोर अमित भांगरे शरद पवार गट तर वैभव पिचड अपक्ष असे दिग्गज घराण्यातील भक्कम उभे होते. भांगरे पिचडांकडे तालुक्यातील कार्यकर्ते विभागले गेले तर डॉक्टर किरण लहामटेंकडे फक्त सीताराम गायकर, जालिंदर वाकचौरे, विनय सावंत. तिघांपैकी विनय सावंत व वाकचौरे फरडे वक्ते. महायुतीतील शिंदे गट विरोधी, भाजप गट विरोधी डॉक्टर जवळजवळ एकला चलो रे विरोधक टिंगलटवाळू करू लागले. गडी एकटा निघाला. चित्र विरोधकांच्या बाजूला एकतर्फी वाटत होतं, पण डॉक्टरांनी 40 वर्षात झाली नाही ती कामं 2.5 वर्षात केली होती. अकोल्याच्या बाजार तळावर बापदाद्यांच्या पिढ्या चिखलात लडबडल्या होत्या. तिथं साधा दिवा लावायला गेला 100 वर्षात कुणाला सुचलं नाही. त्याच बाजार तळावर 1 महिन्यात चमचमाट झाला. तीच गत अकोल्याच्या बस स्टँडची, पुलांची, रस्त्यांची, शाळा खोल्यांची, पर्यटन स्थळांची, सभामंडपाची. वेगच वेग आणि कामच कामं. असं असलं तरी पुढारी, कार्यकर्ते, माध्यमं डॉक्टरांच्या विरोधी. डॉक्टरांकडील चार तोंडे कुठवर पुरणार? राजूरला न्यायालय, MIDC, रुग्णालय पण विरोधक शेकडो तोंडांनी प्रश्नचिन्ह उभेच करत होते. डॉक्टर मात्र सदा सर्वकाळ शांत, दुर्गम्य, आशावादी, प्रचंड इच्छाशक्ती असे.
डॉक्टर एकटे निघाले असं विरोधक म्हणत, पण तळागाळातील जनता त्यांच्याबरोबर होती याची दखल कोणी घेऊ शकलं नाही. जनसामान्यांचा भौतिक विकास झाला, सोयी झाल्या हे आम आदमी विसरायला तयार नव्हता. डॉक्टरांना पाडा असा मोठा प्रचार तालुक्यात होता, पण का पाडायचं असा प्रश्न आम आदमी पुढे करत होता. त्याचे उत्तर विरोधक गद्दारी, टक्केवारी अशी कारणं देत होते. ती कारणं आम आदमीची पकड घेत नव्हते. अकोल्याचा सामान्य मतदार डॉक्टरांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीवर भाळला होता. सामान्य माणूस आमदारांना कुठेही भेटू शकत होता, त्यांच्याशी सहजपणे बोलू शकत होता. आमदारकीचा तो रुबाब, गरिमा, सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स, लाभधारकांचा वाचाळ तांडा डॉक्टरांच्या बाबतीत दिसून आला नाही. अनेकांपैकी एक असेच स्वरूप डॉक्टरांचं राहिलं किंवा आमदारकी त्यांच्या केव्हाच डोक्यात गेली नाही. मी महाराष्ट्रातील बऱ्याच आमदारांचे रूप, रुबाब, शैली, जमवलेली गर्दी, त्यांचा थाटमाट पाहिलेला आहे. तसं अकोल्याचे काही दिसून आले नाही. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे गावातील पुढाऱ्यांचा गावातील मतदारांवर प्रभाव कमी होत चाललाय. इतकंच नाही तर अनेक लहामटे विरोधी पुढाऱ्यांच्या गावात लहामटे यांना मताधिक्य आहे. याचा अर्थ उमेदवारांचे मूल्यमापन करण्याची कुवत मतदारांमध्ये येते. लोकशाही प्रक्रियेच्या दृष्टीनं हे चित्र आशादायक आहे. अकोले मतदारसंघाची निवडणूक क्लिष्ट होती. लाडकी बहीण योजनेनं हातभार लावलाच, पण केलेली कामं याचंही श्रेय विजयाकडे घेऊन गेलं. त्यामुळे डॉक्टर किरण लहामटे हे महाराष्ट्रातील आमदारकीचे वेगळे मॉडेल आहेत. म्हणूनच गडी एकटा निघाला आणि निवडून आला. असो, लहामटे साहेब, तुम्ही आमदार झालात हे तुमच्या स्वकर्तृत्वानं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 91365293.